तर आमचा निधी आणि आम्हाला खऱ्या अर्थाने आज
छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि आज ज्या कार्यक्रमासाठी आपण इथे आता जमलेलो आहोत त्याबद्दल मी फक्त एकच मिनिटात सांगेन की हा रस्ता जो आहे टाटा पॉवरच्या मालकीचा असला तरी याचा वापर हा म्हणजे माझ्या मते तरी नव्याण्णव टक्के वापर हा म्हणजे सर्वसामान्य जनता सगळ्यांनाच होतो. आणि त्यानिमित्ताने रस्त्याच्या देखभालीसाठी आमचं एक विचारमंथन चालू होतं आणि आमदार साहेबांनी तेव्हा जेव्हा त्यांच्याकडे आम्ही प्रस्ताव ठेवला त्यांनी तो लगेच उचलून धरला. मला एवढं आठवतं की इव्हन आम्ही एकदा मंत्रालयात आहोत असं कळल्याबरोबर ते आम्हाला जे सचिव आहेत बांधकाम खात्याचे त्यांच्याकडे डायरेक्ट घेऊन गेले, त्यांच्या समोर बसवलं आणि त्यांनी सांगितलं हे आमचं प्रकरण कधी निकाली काढतात. इव्हन त्यामध्ये काही रोडची लांबी वगैरे बसत नव्हती किंवा हे त्यांनी ते सगळं ते लांबी कशी काढता येईल काय वगैरे बसवून आणि लवकरात लवकर मला वाटतं हे काम मार्गी लावलं. सहा महिन्याच्या आत मला वाटतं, इनफॅक्ट पावसाळा जर नसतं तर ते आधी पण चालू झालं असतं. त्यामुळे त्याचं पूर्ण श्रेय खरं मी आता साहेब म्हणतात टाटाचा रस्ता, फक्त टाटाचं नाव आहे, पण आज जे काम होतं इथे आणि ह्याचा वारंवार जे देखभाल किंवा सगळं दुरुस्ती होणार आहे ते फक्त फक्त साहेबांच्या प्रयत्नांमुळे आहे.
सेनेचे सगळे प्रमुख पदाधिकारी, खरं तर आता काळे साहेबांनी या रस्त्यासंदर्भात आपल्याला माहिती दिली, परंतु साहेब खरं सांगायचं म्हटलं तर या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर अनेक विकास कामे आपण या मतदारसंघामध्ये आतापर्यंत केलेले आहेत. जे रस्ते आतापर्यंत प्रलंबित होते ते रस्ते सुद्धा आपण मार्गी लावलेले आहेत. परंतु हा जो टाटा कडाव ते भिवपुरीपर्यंत असणारा हा टाटाचा रस्ता, या संदर्भात मला सुद्धा शाश्वती नव्हती की मॅनेजमेंट अशा पद्धतीने तात्काळ आम्हाला सहकार्याची भूमिका दाखवेल. ज्यावेळेस हा प्रस्ताव मी आपण माझ्याकडे घेऊन आला त्यानंतर आपल्याशी चर्चा केली, त्यावेळेस मला असं वाटलं की हे होईल की नाही, परंतु आपण पॉझिटिव्ह भूमिका कंपनीच्या मॅनेजमेंटने आपण त्या ठिकाणी दाखवल्यामुळे या रस्त्याच्या छोटा रस्ता असल्यामुळे बऱ्याचशा या ॲक्सिडेंट सुद्धा या रस्त्याला होत होते, खड्डे मोठे पडलेले होते. आतापर्यंत टाटा कंपनीने दिलेलं योगदान हे आम्हाला या परिसरातील राहणाऱ्या ग्रामस्थांना कधीही विसरता येणार नाहीयेत, कारण आपण या रस्त्याची नेहमी डागडुगी करत होतात, या रस्त्याला खर्च करत होतात. आणि टाटाचं इतिहास तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे बावीस पासून अस्तित्वात असणारा हा रस्ता म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळा मिळवून देण्यासाठी त्यावेळेस आपल्या स्वातंत्र्यवीरांनी ज्या ज्या लोकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं त्याच्यामध्ये कर्जतचे असणारे आमचे बॅरिस्टर विठ्ठलराव कोतवाल असतील, हिराजी पाटील असतील, गोमाजी पाटील असतील, यांनी जो त्यावेळेचा आझाद दस्ता म्हणून जी संघटना स्थापन केली होती त्या माध्यमातून इंग्रजांना सळोकी पळोकी करून सोडत असताना याच टाटाचे पायलन सुद्धा कापले त्यावेळेस होते. अशा पद्धतीचा इतिहास हा संपूर्ण या रस्त्याला इथनं जाणारी ही रेल्वे लाईन या सगळ्या गोष्टीला फार मोठा इतिहास होता आणि म्हणून हा इतिहास फार मागे पडत चालला असताना ह्या रस्त्याची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चाललेली होती. परंतु टाटा कंपनीने केलेलं सहकार्य हे भविष्यामध्ये सुद्धा आपल्या या स्थानिकांना कोणालाही त्या ठिकाणी कर्जत तालुक्याला विसरता येणार नाही. कारण आपण ही ज्यावेळेस मॅनेजमेंटनी हा रस्ता राज्य शासनाकडे हस्तांतरित करण्यासंदर्भातली एनओसी आपण त्या ठिकाणी दिली तेव्हाच खऱ्या अर्थाने मला असं वाटलं की आता ह्या रस्ता करण्याला मला लागेल थोडा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतो. आणि मग त्या संदर्भात मी तसं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना बसून या रस्त्यासंदर्भात वाइंडिंग संदर्भात कसं करता येईल, निधी किती लागेल, याचं एस्टिमेट कसं तयार करता येईल, तसं आमचे वानखडे साहेबांना तात्काळ त्या ठिकाणी आपण सांगितलं आणि या रस्त्याची तयारी झाली आणि जवळजवळ बारा कोटी रुपयाचा निधी आपण या रस्त्यासाठी मंजूर करून घेतलेला आहे. त्या रस्त्याचं कामही आज या ठिकाणी सुरू झालेलं आहे. हा ऐतिहासिक रस्ता आहे असं म्हणावं लागेल, कारण या रस्ता आतापर्यंत मी सांगितलं की हा देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या अगोदरपासून हा रस्ता अस्तित्वात आहे आणि हा रस्ता फक्त टाटा कंपनीचा असल्यामुळे या रस्त्याला आपली शासकीय वाहनं असतील, बस, बस असतील, या आपण पूर्णपणे वंजारवाडीवरून त्या ठिकाणी भालेवाडी जायचं असेल किंवा त्या परिसरात जायचं असेल तर तसं जावं लागत होतं सर पूर्वी आम्हाला. परंतु आता हा राज्य शासनाकडे हस्तांतरित केल्यामुळे या रस्त्याची नियमितपणे डागडुगी सुद्धा आपल्याला करता येईल आणि टाटा कंपनी सुद्धा त्या लोकांना सुद्धा सगळ्यांना जायला त्यांचीच मालकी आहे, परंतु आज त्यांनी आपल्याला एवढी मोठी सुविधा उपलब्ध करून दिली, त्यामुळे टाटा कंपनीच्या मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो की आपलं सहकार्य.
दोन्ही एकत्र घ्या. हा, अच्छा.
ए संतोष कोलंबे मागाशी राहिलाय रे. आता एकच राहिलाय ना?
हो, दिसत नाही.
हो, गेले. चाल माझे
मी कार्यक्रमाला नाही, मी
नाही नाही आधीच.
नाही नाही, मला तिथं जाऊ कार्यक्रम जमलेत ना शहराची मिटिंग आहे सकाळच्या अकरा.
तयारी केलेली आहे सगळी, आरबीर घालून तयारी आहे.
आपण ज्या रस्त्याचं आज भूमिपूजन केलं त्या रस्त्याचा बऱ्याच वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला प्रश्न आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून आज भूमिपूजन करून सोडवलेला आहे. तसेच जो टाटा रोड जो वर्षानुवर्ष टाटा कंपनीच्या याच्यात असायचा, पण आमदार साहेबांनी टाटा कंपनीची मॅनेजमेंटची जी चर्चा करून त्यांच्याकडनं जो रस्ता आपण पीडब्ल्यू डी महाराष्ट्र शासनाकडे वर्ग केला आणि त्यांना तो देण्यास भाग पाडला, असे आपले लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून आज संपूर्ण टाटा रोड आठ किलोमीटरचा रस्ता आज काम सुरू आहे, त्याचंही भूमिपूजन आज आमदार साहेबांच्या उपस्थितीत झालेलं आहे. तसेच.
फक्त पाळी भालिवडी ते पाळीपर्यंतच नव्हे तर कडाव ते भिवपुरी हा रस्ता सुद्धा अतिशय टाटाच्या कडे त्यांचं पोझिशन होतं किंवा टाटा कंपनीचा तो प्रायव्हेट रस्ता होता आणि त्यामध्ये गेली कित्येक वर्ष तो रस्ता त्या ठिकाणी होत नव्हता. टाटाकडनं एनओसी आल्याशिवाय राज्य शासन त्याच्यावर पैसे खर्च करू शकत नव्हते आणि म्हणून या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर टाटा कंपनीच्या मॅनेजमेंटला आपण बोलून घेतलं आणि त्या रस्त्याचा आपण सातत्याने डागडुगी करत नाही, खड्डे पडलेले आहेत, ऍक्सिडेंट त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहेत, हे त्यांच्या निदर्शन आणून दिल्यानंतर त्यांना सांगितलं की आपण हा रस्ता राज्य शासनाकडे हँडओव्हर करा, या रस्त्याला लागणारा निधी मी उपलब्ध करून देतो. तसं टाटाने मॅनेजमेंटशी बोलणं केलं आणि त्या रस्ता आपण राज्य शासनाकडे हँडओव्हर करून त्यांनी दिला आणि रस्त्याचं भूमिपूजन होऊन काम सुरू झालेलं आहे. म्हणजे आज पालीपासून पाली असेल, आंबोट असेल, कोटल असेल, भालिवडी असेल, या सगळ्या परिसरातून माझे आदिवासी बांधव असतील, या साऱ्यांना कर्जत परत त्या ठिकाणी कडाव असेल, कर्जत असेल, या सगळ्या आपल्या शहराकडे येण्याचा जो मेन रस्ता जे आपले होते ते सगळे रस्ते, आता हा रस्ता सुद्धा जागोजागी कॉन्क्रिटीकरण, काही ठिकाणी डांबरीकरण असं या रस्त्याचं एस्टिमेट तयार करून दिलेलं अतिशय सुंदर असं या रस्त्याचं काम आता होणार आहे. आणि मग या रस्त्याचं आज भूमिपूजन झालेलं हे काम सुद्धा तात्काळ सुरू करून हे काम लवकरात लवकर संपेल. खऱ्या अर्थाने आतापर्यंत पाली गावातील असणारे दशक्रिय शेडसाठी सुद्धा आठ लाख रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. अंतर्गत रस्त्यासाठी आठ लक्ष रुपये आपण निधी या ठिकाणी दिलेला आहे. मोगलमालची वाडी रस्ता पन्नास लाख रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. अर्धवट तो रस्ता आहे, परंतु तीस लाख रुपयाचा निधी अजून आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देतोय. आणि दलित वस्ती रस्त्यासाठी आठ लाख रुपयाचा आपण तो सुद्धा प्रस्तावित केलेला आहे आणि अंतर्गत रस्ता दहा लक्ष असा प्रस्तावित केलेला आहे. हे रस्ते सुद्धा ही जी कामे आहेत ही सुद्धा उर्वरित आहेत, ही लवकरात लवकर यांना निधी उपलब्ध करून देऊन या महिनाभरात सुद्धा ही कामे सुद्धा मार्गी लागतील. आणि संपूर्ण हा परिसर आपण जसं तालुका प्रमुखांनी सांगितलं की मागच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्ही सांगितलेलं होतं की हे रस्ते झाले पाहिजेत, तर सातत्याने त्या साऱ्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम करून या मतदारसंघाचा आमदार करण्यासाठी माझा प्रत्येक कार्यकर्ता पाळीपर्यंत झटलेला होता. विवेकपासून आमचे शिवाजी कुंभारपासून हे सारे कार्यकर्ते अतिशय प्रामाणिकपणे काम करत आहेत आणि म्हणून या रस्त्यांसंदर्भात जेवढा निधी लवकरात लवकर उपलब्ध करून देता येईल सातत्याने आम्ही पाठपुरावा करून हा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. बरेचसे विरोधक आता त्या ठिकाणी सांगत आहेत की आम्ही पाच कोटी रुपये निधी आणलाय, त्याचं भूमिपूजन करतोय, ट्रायबलचे पैसे तुम्ही ओपनला इथं देऊ शकत नाही, लोकांची दिशाभूल करण्याचं काम करतायत आणि म्हणून हे दान हा जो निधी आहे हा रस्ता हा दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण होणार. या रस्त्यात आज भूमिपूजन झालेलं आहे, त्याचा निधी सुद्धा मंजूर होऊन त्याचं वर्क ऑर्डर सुद्धा झालेला आहे. आणि म्हणून शाश्वत काम असावं, शाश्वत असावं जे काय असेल ते. राजकीय विषय जे आहेत ते राजकीय पटलावर केले जातील, पण लोकांची दिशाभूल नसावी आणि म्हणून या रस्त्याचं काम तात्काळ पूर्ण होईलच. माझा आदिवासी बांधव या महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत, यांच्या संदर्भात सुद्धा मी सांगितलंय की येत्या पाच तारखेला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपण आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री माणगावला त्या ठिकाणी येत आहेत लोणेरेला, आणि त्या ठिकाणी संपूर्ण आपल्या मतदारसंघातून सुद्धा जेवढे शासनाचे लाभार्थी आपण तयार केले, तहसीलदारांच्या माध्यमातून असेल, प्रांत कार्यालयाच्या माध्यमातून असेल, या सगळ्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी आपण लाभ शासनाच्या योजनांचा त्या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे त्या योजनेसंदर्भात सुद्धा स्थानिक पदाधिकारी आपल्याला माहिती देतीलच गावोगाव जाऊन, तर त्या योजनेचा सुद्धा आपण लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी लाभार्थ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने सगळे उपस्थित आहेत, ग्रामस्थ पालीचे असतील, पोटलचे असतील, आंबोट असतील, भालिवडी असेल, या सगळ्याच ग्रामस्थांना आम्ही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा मला आमदार केला म्हणून आपल्याला या रस्त्याचं काम करता आलं. आणि ते माझं मी भाग्य समजतो की आपल्या सगळ्यांचा थोरा मोठ्यांचा आशीर्वाद सदैव आमच्या बरोबर आहे. मगाशी तालुका प्रमुखांनी आपल्याला सांगितलेलं आहे की कर्जतला येत्या सात तारखेला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब येत आहेत. काही ऐतिहासिक लोकार्पण सोहळा आपण त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्याचे साक्षीदार या संपूर्ण तालुक्यातील प्रत्येक ग्रामस्थ झाला पाहिजे. वारकरी संप्रदायाचे असतील, स्त्री सदस्य असतील, या साऱ्यांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. की आपल्याला कल्पना आहे की आपण कर्जतला सारेजण येत असाल ना, मग कर्जतला येत असताना आपलं कर्जतचं प्रवेशद्वार जे आता आपण उभं केलेलं आहे त्या ऐतिहासिक प्रवेशद्वार आहे आणि त्या प्रवेशद्वारावर नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं नाव आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्या प्रवेशद्वाराचं लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यानंतर आपण जर श्रीरामपुरावर आपण पाहिलं की आपण उल्हास नदी जी आपण पाहत आहात त्या उल्हास नदी लागून आपण त्या ठिकाणी प्रति पंढरपूर आळंदी उभी केलेली आहे आणि महाराष्ट्रातली सर्वात मोठी बावन्न फूट विठ्ठलाची मूर्ती आपण त्या ठिकाणी उभारतोय. त्याचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तसेच आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी उभारतोय आणि छत्रपती संभाजी महाराजांचा मोठा पुतळा सुद्धा आपण त्या ठिकाणी संभाजी चौक म्हणून आपण त्या ठिकाणी उभारतोय आणि त्याचा सुद्धा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. तसंच आपण श्रीरामपूरला आपण वाढीव अजून एक श्रीरामपूरला अजून पूल वाढवतोय, त्याचं सुद्धा भूमिपूजन झालेलं आहे, त्याची सुद्धा पाहणी त्या ठिकाणी होणार आहे. आणि अशी ऐतिहासिक अनेक कामे आहेत. चौक ते कर्जत रस्ता हा आपला मेन कर्जतकडे येणारा रस्ता जो आहे या रस्त्यासाठी सुद्धा नव्वद कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. त्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी सुरू झाले, त्याचं भूमिपूजन सुद्धा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करणार आहेत. अशा पद्धतीने या मतदारसंघासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून या चार वर्षामध्ये मोठा निधी आपण या मतदारसंघासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्यामुळे या मतदारसंघाची जसं आपण कर्जत तालुक्याचं नैसर्गिक सौंदर्य पाहत असताना बाहेरचे सगळे पर्यटक मोठ्या संख्येने आता कर्जतकडे येत आहेत आणि कर-, बदलते कर्जत आपल्या साऱ्यांना पाहा-, पाहायला मिळत आहे. पूर्वी फक्त सगळे आता आजोबा तुम्ही हात फक्त आपण शेती करत होतो, राजनाळ्याचं पाणी येतंय कधी आणि आपण शेती लावतोय, हा एकमेव व्यवसाय घेऊन माझा कर्जतकर फक्त त्या ठिकाणी आतापर्यंत काम करत होते. परंतु आता बदलत्या कर्जतनुसार आपण सांगतोय की आता जर आपण पाहिलं तर फ्रायडे, सॅटर्डे, संडे कर्जतचा चार फाटा पूर्णपणे ट्रॅफिकने जाम झालेला दिसतोय. एवढे पर्यटक कर्जतमध्ये त्या ठिकाणी येत आहेत ते कर्जतची झालेली डेव्हलपमेंटमुळेच. आणि ही डेव्हलपमेंट या चार वर्षामध्ये आपण सांगितलं की संपूर्ण असणारे जोड रस्ते, मग चौक कर्जत असेल, चौक कर्जत ते नेरळ असेल, कर्जत ते खोपोली असेल किंवा कर्जत ते मुरबाड असेल, हे सारे रस्ते कॉन्क्रीटीकरण झाल्यामुळे मोठ्या संख्येने पर्यटक आपल्याकडे त्या ठिकाणी यायला लागलेले आणि पर्यटकांच्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी रोजगाराची संधी सुद्धा उपलब्ध होत आहे. आणि म्हणून आता परिस्थिती आपल्याकडची थोडीशी बदलत चाललेली आहे की जरी या कर्जत तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री जरी या ठिकाणी नसली तर मी वेळोवेळी सांगत असतो की या तालुक्यामध्ये आपण ग्रीन इंडस्ट्रीच्या रूपाने आपण आपल्या तालुक्यातील लोकांना रोजगार देण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. आणि तेच काम आता आपण पाहतोय की हॉटेल इंडस्ट्री उभी राहिलेली आहे, फार्म हाऊस उभे राहिलेले आहेत, रिसॉर्ट्स उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून कर्जत तालुका हा संपूर्ण महाराष्ट्रातील फार्म हाऊसचा चैन असणारा तालुका म्हणून ओळखला जातो. आणि यामुळे आता कर्जतचं नैसर्गिक सौंदर्य हे बहरत चाललेलं आहे. हे दिवसेंदिवस होत असणारी ही डेव्हलपमेंट या माध्यमातून आपल्या साऱ्यांना रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात उभी राहील आणि अशा पद्धतीचं सहकार्य आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून राहू द्या. येत्या सात तारखेला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री कर्जतला येत आहेत. उपस्थित सगळ्यात माझ्या पाली ग्रामपंचायत ग्रामपंचायतमध्ये असेल, त्यानंतर आमची कोटल ग्रामपंचायत असेल, बालिवडी असेल, त्या साऱ्या ग्रामपंचायती सगळ्या ग्रामस्थांना या ठिकाणी मी निमंत्रण देतो की आपण साऱ्यांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि तो सोहळा आपण त्या ठिकाणी पाहणार आहात. तो ऐतिहासिक आपण ऐतिहासिक लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्याचे साक्षीदार तुम्ही सारेजण व्हावे अशी विनंती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.